पर्यंत आपण एक ओळ ऐकत होतो, दिल्लीचे ही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. हा या संपूर्ण गाण्यातनं आपण प्रेरणा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पुढच्या भविष्यामध्ये दिल्लीमध्ये आपण आसनस्थ व्हा अशी सगळ्यांच्या शुभेच्छाच्या वतीने स्वामीजींना मी विनंती करतो की आपण त्यांचं अभिनंदन करावं आणि त्यांना सगळ्यांनी आशीर्वाद द्यावे. आदरणीय बाबा स्वामीजी आणि भास्कर गिरीजी महाराज सगळ्या संतांच्या वतीनं हा आशीर्वाद द्यावा की आतापर्यंत महाराष्ट्र ज्या पद्धतीनं भारताचा खड्गहस्त झालेला आहे, आता तोच महाराष्ट्र दिल्लीमध्ये जाऊन संपूर्ण देशाचं नेतृत्व करेल आणि ते देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करेल, अशा पद्धतीचं आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या संतांच्या वतीनं सगळ्यांनी इथे त्यांना द्यावा. आपण सगळ्या संतांनी बसल्या जागेवरनं देवेंद्रजींचं अभिनंदन करावं आणि वेदमूर्तींना माझी विनंती आहे की त्यांनी देवेंद्रजींचा अभिनंदनाचा सोहळा करत असताना आशीर्वादात्मक मंत्र म्हणावे.
आ ब्रह्मन् ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायता महाराष्ट्रे राजन्या शूर एकभ्यो दिव्याधीमहा रथो जायतान्दोघ्रे धेनुर्बोढा नड्वानाशुः सप्ते पुरान्धिर्जोखाजिष्णुरथिष्ठाः सभेयो जुवास्य जजमानस्य वीरो जायतान्निका पर्जन्यो परेखातु फलवत्यो न ओखद।